छत्रपती शिवाजी छत्रपती शिवरायांच्या चरमाने पुणे झालेला आपला असलेला हा संपूर्ण परिसर आणि पुणे जिल्ह्याच्या या सराज्यवर म्हणजे किल्ले शिवजनेच्या या मातीमध्ये हाळे भाटा हो या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या स्मारकाच पहिलं पाऊल पडलेलं आहे आणि हे उजवा पाऊल आहे मला आपल्याला सांगावं लागेल की या पाऊलाची जी लांबी आहे अशी ही साडे अठरा फूट आहे जी रुंदी आहे ती जवळजवळ पावणे आठ फूट आहे साडेआठ फूट आहे आणि जी उभी जी उंची आहे ती पावणे आठ आहे मला धन्यवाद द्यायचे की श्रीमंत जे आपले योगी ट्रस्ट जे आपण उभी केलेली आहे आमचे जे सर्व सहकारी आहेत त्यांनी खूप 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 म्हणजे कष्ट केले मी ज्या वेळेला दिलशे काचाव घेतलं आनंद झाली माझे डोळे म्हणून आले मी या शिवभक्ताचे उपकार माझ्या आयुष्यात कधी विसरू शकत नाही आपल्या स्वतःला त्या ठिकाणी भरभर रा बर ही माणसं यांनी उभं केलं सगळं मी फक्त निधीच मात्र आहे कधी कधी माझी बोलली सुद्धा या लोकांनी खात्री कधी कधी मी राबवलेलं सुद्धा आहे पण मात्र यांनी माझी आधी शिवण्याची साथ सोडलेली नाही आणि मला खात्री आहे सणातल्या सगळ्यात मानपर्यंत सण उंच पुतळा कुठला असेल तो माझा किल्ले शिवणेचा शिव नेतला असेल माझ्या संपूर्ण जगाला मानवंदना द्यायला माझ्या राजाला यावं लागेल जिथे जन्म झाला तिथं यावं लागेल ला माझ्या राजाने नीतीचं राजकारण केलं नीतीचं स्वराज्य केलं नीतीची नीतिमत्ता केली आणि स्वाभिमान दाखवला सर्वांना मला स्वतःला धन्यवाद दे। वाटतंय आयुष्यामध्ये माझ्या अजून काही घडेल न घडेल मला माहित आहे पण माझ्या या जुन्नरच्या शिवभमीचा धना पाहुण्याच्याबद्दल मी एक विश्वास देतो महाराष्ट्राला आणि जगाला आदर्श वाटेल हा भारताचा सगळ्यात चांगला असलेला या ठिकाणचा तो छत्रपती शिवरायांचा स्मारक असेल हे दोनशे टनाचा आहे याचे स्ट्रक्चरल इंजिनियर गावकर साहेब आहे विषय म्हणजे याचे शिल्पकार आमच्या बोलत नाही पण छत्रपती शिवरायांनी जसे सर्व मागणे एकत्र केले तसे या ठिकाणी मला हा तो ठिकाण कच्छ समाजाचा व्यक्तिमत्व शिल्पकार शिल्पकार आहेत आपले त्यांचं नाव आहे मेंगलेश्वरसाठी आपण जुळ्या टाळ्या वाढवा ते आपले शिकवणार आहे ख्रिश्चन समाजाचे आहेत ज्या पुतळा उभा राहतोय त्याचं जे स्ट्रक्चर ऑर्डिट करताय स्ट्रक्चर जे आहेत त्यांचं नाव आहे मोहम्मद अन्सारी मला हे आपल्याला आवडजोड सांगितलं पाहिजे मोहम्मद बाई अन्सारी आणि याच्यामध्ये जावकर साहेब असतील आमचे विनय पाटील असतील जे आर्किटेक्ट आहे आमचे सरमती अमोलजी पाटपुते असतील उद्यापूरचे आमचे सुदर्शनजी शिंदे असतील आणि ही अनेकशी टीम खरंच मी प्रदीप देवकरांना काय बोललं पाहिजे सरपंचांना सरपंचांचे ओपन आम्ही सगळे कोणी पिढ्या पिढ्या उचलू शकत नाही त्या माणसाचे दिवस रात्र दिवस रात्र कापले आमचा दर्शन लोक म्हणतात जाती मध्ये धर्म चालतो जाती पाती मध्ये भारत चालतो पण हा आमचा सा। बाबासाहेबांचा सुपुत्रा छत्रपतीला खाजाव घेऊन जातो आणि आदर्श लोकशाहीची शिस्त कशाला म्हणतात ती आमच्या पूर्ण ती रोग दाखवलेली आहे अण्णा मला धन्यवाद वाटले तुम्ही खरंच सगळ्यांना हा एक वेगळी दिशा दिली तुम्ही सांगितलं इथं मला ओढ की हे छत्रपतीचा पहिला पावली पडलंय आणि आर्य पाठ्यामध्ये पडलाय आणि मला खात्री आहे हे पडवी पाहिलं पाहून महाराष्ट्राच्या गतीमान व्यवस्थेला आणि छत्रपतीच्या मिश्रांना जगाला आदर्श म्हणून आमच्या छत्रपतीच्या स्मारकाचं दर्शन घ्यावं लागेल अशी भावना व्यक्त करतो लवकरच हे काम पूर्ण होईल आणि अतिशय मजबूत पुतळा होईल अतिशय चांगला पुतळं होईल याची गॅरंटी मी शिवभक्त म्हणून देतो कितीही ताशी हवा आणि कितीही असलेलं प्रजन्य असू द्या कोणत्याही हवेला हा आमचा पुतळा अटक बनणार नाही हा ब्राऊनचा पुतळा आहे पाच वेळाचा पुतळा आहे याचं वजन फक्त एक प्राऊड एक काशीचं वजन चार हजार किलो आहे चार हजार किलो म्हणजे आपण चिंता करू नका आता इथून नारायणगाव नारायणगाव ओझार ओझर ओतूर ओतूरवरून बनकरपाटा आणि बनकरपाट्यावरून जुन्नर तिथे समारंभ होईल त्यानंतर हा पाऊल आपण योग्य ठिकाणी ठेवू दुसरा पाऊल जे आहे सोळ्यांचं ते दहा दिवसामध्ये येणार आहे दहा बारा दिवसांनी निवळी पाऊल आल्यानंतर योग्य वेळेला आपण चांगल्या आशापदीचा मोर्चा बघून लवकरात लवकर राज्यातले सर्व लोक राज्यपाल असेल मुख्यमंत्री असेल सर्व पक्षीय नेते मंडळी असेल अभिनेते असेल कलाकार असेल इतिहासकार असेल म्हणजे या संपूर्ण राज्यातल्या सर्व व्यवस्थेची लोक त्या सगळ्यांना बोलवून अतिशय चांगलं अशा पद्धतीचं पाठ्यपूजन आपण तिथं करणार आहोत आणि हा संपूर्ण पुतळा जमिनीपासून चारशे अकरा फुटाचा होणार आहे मला आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे मी धन्यवाद देतो छत्रपती संभाजी महाराजांना कोल्हापूरच्या गादीला की त्यांनी याचं भूमिपूजन केलं पहिल्या दिवशी आणि तिथून पुढे आपण कामाला लागलो आपण सर्वांनी आज संपूर्ण दिवस शिवरायांसाठी द्या सर्वांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हा आणि इथून आपण संवेदन जाणार आहोत आपण पाच वाजेपर्यंत हा कार्यक्रम संपवायच्या मानसंख्येमध्ये आहोत त्यामुळे आपण सर्वांनी आजचा दिवस शिवरायांसाठी नेऊया आणि शिवरायांच्या आनंदामध्ये नावून लिहूया या ठिकाणी आदरणीय दिलीपजी मेटे साहेब आलेले आहेत हे ज्यांचं सर्व स्वागत करतो आपल्या सर्वांच्या वतीने अरे शिवभक्तांना विनंती आहे शिस्तीचा पालन करून आनंदाने आणि आनंदाने उत्साहामध्ये वाजत गाजत आपण शंभर टक्के ही याची मिरवणूक पूर्ण करू एवढं सांगतो सर्वांना आवाहन करतो अरे बरोयचा की या पायाला पुन्हा हात लागणार नाही या पायाला आता हात लावून घ्या व्हा कारण या पायावर शिवराय दोनशे फुट दोनशे टनाचे उभे राहणार आहे आणि अजून पुढे ते आपल्याला लांबूनच पाहायला मिळतील त्यामुळे याचं पाच दर्शन घ्या आणि आपल्या आयुष्यातल्या कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाच्या पुढे नुकता बसतो एवढंच सांगतो सर्व लोकांना मी धन्यवाद देतो